मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही आहे, फक्त दोन ते तीन मिनिटामध्ये लाडू बनवण्याची पूर्ण रेसिपी सांगते. अगदी पहिल्यांदा जरी लाडू बनवणार असाल तर न चुकता बनवता येतील अशी सोपी आणि सुटसुटीत रेसिपी. माझे इन्स्टाचे बरेचसे फॉलोअर सांगतात की ताई आम्हाला डिटेलमध्ये रेसिपी आहे, म्हणून मी हा व्हिडिओ आज खास त्यांच्यासाठी बनवलेला आहे. तर लाडूसाठी लागणारं सर्व साहित्य मी काढून घेतलेलं आहे. हे लाडू बनवण्यासाठी ना साजूक तुपाचाच वापर करा, डालडा किंवा तेल वापरू नका. साहित्याचं प्रमाण मी खालीसुद्धा मेन्शन केलेलं आहे. तर सर्वात अगोदर मेथी हलकी भाजून पूर्ण थंड झाली की मिक्सरला बारीक वाटून घेतली आणि दोन तीन चमचे तुपामध्ये दोन दिवस भिजत ठेवायची, म्हणजे यातला कडवटपणा बराचसा कमी होतो आणि लाडू जास्त चवीला कडू लागत नाही. खारीकमधल्या बिया काढून ते सुद्धा मिक्सरला दळून घेऊयात, म्हणजे आपली होममेड खारीक पावडर घरीच तयार झाली. पूर्ण रेसिपीसाठी मला एकूण चारशे ग्राम इतकं तूप लागलेलं आहे. लागेल तसं मी थोडं थोडंसं वापरलेलं आहे. आता ही खारीक पावडर दोन चमचे तुपामध्ये पाच सहा मिनिटे परतून घेऊ आणि एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात. सर्व साहित्य भाजताना गॅस एकदम बारीक ठेवायचा, त्यामुळे लाडू छान खुसखुशीत होतात आणि भरपूर दिवस टिकतात. किसलेलं खोबरंसुद्धा छान खरपूस भाजून परातीमध्ये काढून घेऊयात. किसलेलं खोबरंसुद्धा रेडीमेड भेटतं, पण मी घरीच किसून घेतलेलं आहे. त्या खोबऱ्याला इतकी चव नसते. पंचवीस ग्राम मी मखाने घेतलेले आहेत, ते पण क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत स्लो गॅसवरती भाजून घेऊ आणि पूर्ण थंड झाले की मिक्सरला याची बारीक पूड तयार करून परातीमध्ये काढून घेऊयात. आता परत दोन ते तीन चमचे तुपामध्ये तीनशे ग्रॅम गव्हाचं पीठ सोनेरी रंगावर छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं. गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे, थोडा वेळ लागतो पण रिझल्ट तुम्हाला एकदम चांगला मिळेल. आणि ते पण काढून आता परातीमध्ये घेऊयात. डिंक तळण्यासाठी तूप थोडंसं जास्त लागतं, तर एक कप तूप इथे मी घेतलेलं आहे. आता यामध्ये डिंक छान कुरकुरीत तळून घेऊ आणि थंड झाला की बारीक वाटून घेऊ. तुम्ही डिंक हाताने पण क्रश करून घेऊ शकता. डिंक तळून राहिलेल्या तुपामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स परतून घेऊ आणि ते पण परातीमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये वेलची पावडर, जायफळ पावडर, सुंठ पावडर टाकून सगळं व्यवस्थित मिसळून घेऊयात. दोन दिवसापूर्वी तुपामध्ये भिजवलेली मेथी आहे. आता पाक बनवण्यासाठी शिल्लक राहिलेलं सगळं तूप कढईमध्ये घेऊयात. त्यात सातशे ते आठशे ग्रॅम इतका बारीक चिरला गूळ, भिजवलेली मेथी सगळं मिक्स करून गूळ वितळेपर्यंत शिजवायचं आहे. गूळ वितळला की गॅस बंद करू आणि पाक परातीमध्ये काढून घेऊयात आणि सगळं मिक्स करून घेऊयात. मिश्रण गरम असतानाच लाडू वळून घ्या. थंड झाले की लाडू वळायला थोडेसे कठीण जातात. लाडू वळण्यासाठी जर सोबत तुमच्या कोणी असेल तर हे तुमचं काम लवकर होईल. मिश्रण जर खूप जास्त थंड झालं आणि लाडू वळताच येत नाहीयेत तर मिश्रण परत थोडंसं गरम करा, म्हणजे पाक थोडासा वितळेल आणि लाडू तुम्हाला वळता येतील. नाहीतर तुमच्या परातीच्या खाली एक गरम ठेव गरम तवा ठेवा, म्हणजे मिश्रण गरमच राहील. मी सांगितलेल्या प्रमाणानुसार अडीच ते तीन किलोचे लाडू तयार होतात आणि मीडियम साईजचे पन्नास लाडू तयार होतात. लाडू बनवून झाल्यानंतर पूर्ण थंड झाले की हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. तर यावर्षी बाहेरून आणण्यापेक्षा घरीच हे डिंकाचे लाडू बनवा. स्वस्त खा आणि मस्त राहा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.